प्रेक्षको, पालघर जिल्ह्यातील पालघर न्यूज नेटवर्क या चॅनलचे संपादक आज मशाल कार्यालयामध्ये आहेत, प्रितेश पटेल. त्यांची सुरुवात मशाल वृत्तपत्रापासून झाली होती, म्हणजे एकोणीसशे शहाण्णवला ते मशालचे पत्रकार होते आणि आत्ता दोन हजार अठरामध्ये त्यांनी त्यांचं स्वतःचं पालघर न्यूज नेटवर्क नावाचं एक चॅनल सुरू केलं. ते प्रचंड प्रसिद्ध आहे, म्हणजे अगदी घराघरात पोहोचलेलं चॅनल आहे आणि आज या चॅनलला सहा वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतोय, धन्यवाद देतोय की त्यांनी पालघर जिल्ह्याची चांगल्या प्रकारे सेवा केलेली आहे. अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी प्रत्येक बातमीला न्याय दिलेला आहे. म्हणजे मध्यंतरी आम्ही त्यांना मशाल गौरव पुरस्कार दिला होता आणि त्यावेळेस खूप चर्चा झाली होती की पत्रकारांनी कसं वागावं. खरं तर मला तुम्हाला पुरस्कार दिला आणि त्याच्यानंतर एका चॅनलवाल्याने विचारलं की आम्ही एकमेकांचं चॅनल बघत नाही, कारण त्याला लाईक मिळतंय, त्याला एक लाईक मिळू नये म्हणून आम्ही चॅनल बघत नाही. इथे आमच्या वाड्याची परिस्थिती वेगळी आहे. आम्ही सगळे पत्रकार जे आहोत ते एकमेकांचं कौतुक करतो, ज्यांचं चांगलं असेल त्यांना चांगलं सांगतो, वाईट असेल त्यांना वाईट सांगतो. म्हणजे माझं स्वतःचं चॅनल आहे आणि यांचंही चॅनल आहे आणि तरी सुद्धा त्यांना मी माझ्या चॅनलतर्फे मशाल गौरव पुरस्कार दिला होता आणि आज त्यांना सहा वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे चांगल्या माणसाचं कौतुक करणं हे गरजेचंच असतं. खरं तर पत्रकारांचा फक्त वापर होतो. प्रितेश हा खूप चांगला पत्रकार आहे. अनेक राजकारण्यांना त्यांनी न्याय दिलेला आहे. अनेक राजकारणी त्याच्याकडनं बातम्यांची अपेक्षा करतायत, सामाजिक संस्थांवाले करतायत. मात्र ज्यावेळेस वर्धापन दिन असतो, त्यांनी यशस्वी वाटचाल करून सहा सहा वर्ष पूर्ण केलेली असतात, तेव्हा त्यांचं कौतुक करणं गरजेचं असतं, त्यांचा सत्कार होणं अपेक्षित असतं. इतर राजकारणी, इतर सामाजिक संस्था करत नसल्या तरी मशालची एक परंपरा आहे की समाजामध्ये जी चांगली लोक काम करतात त्यांचा गौरव होणं हे अत्यावश्यकच असतं. कारण अशी माणसं ही समाजाची संपत्ती असतात आणि ही समाजाची संपत्ती आपण जपली पाहिजे, जोपासली पाहिजे, त्यांना प्रेरणा दिली पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी त्यांचे गौरवही केले पाहिजेत. आणि म्हणूनच मशाल न्यूज नेटवर्क या चॅनलतर्फे आज आम्ही त्यांना सत्कार करतोय आणि त्याचबरोबर मशाल गौरव पुरस्कार देऊनही आम्ही त्यांना गौरवलं होतं. खरं तर त्यांचं कार्य खूप मोठं आहे. म्हणजे आपल्याच वृत्तपत्रामधून मोठी झालेली माणसं, म्हणजे खरं तर ती माझ्यापेक्षाही मोठी आहेत आणि तेव्हा खरा अभिमान वाटतो, आनंद वाटतोय की आपल्यापेक्षा ती खूप मोठी झालेली असतात. त्यावेळेस म्हणजे वडिलांना जसा मुलगा मोठा झाल्याचा आनंद असतो, तसंच आपला पत्रकार केवढा मोठा झाला त्याचाही आनंद हा खूप मोठा असतो. आणि म्हणून त्या आनंदाच्या पोटी आज प्रितेशला मी मन भरून शुभेच्छा देतोय.
धन्यवाद साहेब.